हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर काय करताय? झालं स्वयंपाक पाणी, जेवण? ते बघा, आमचं चाललंय स्वयंपाक. स्वयंपाक मीन्स झाला आहे. इथे तनिष्का हे बघा, तनिष्का जेवती आहे आणि इकडे तनिष्का जेवती आहे. आणि बघा, आमच्या घरात चालला आहे पिक्चर आणि ही तनिष्का जेवती आहे. शेवग्याची भाजी केली आम्ही. आणि बघा, डायनिंग टेबलवर काय काय सामान पडले. नुसतं पोराला जागा भेटली की कुठेही पसारा करून मोकळे होतात. हे बघा, इथे हिमांशू आहे. आता हिमांशू आवरतो आहे.
द्राक्ष माझ.
हां, पिशवी.
सगळंच माझं आहे.
हे बघा, दिवाणवर एक मोबाईल ठेवला आहे. आता हे मी आवरती आहे. इथे माझं झालं स्वयंपाक. स्वयंपाकात काय केलं आज? मी काहीच केलं नाही, फक्त चपाती आणि भाजी केली आहे. बघा, शेवग्याची शेंगांची भाजी कोणाकोणाला आवडती तर मित्रांनो सांगा. मला तर खूप आवडती, कारण ह्याच्यामध्ये विटामिन सी असतं आणि ह्याची भाजी पौष्टिक असते, म्हणून सगळ्यांनी खायलाच पाहिजे. आमचा हिमांशू तर खात नाही, तनुचे पप्पा पण थोडंसंच खातात, ते चोखतात. ते म्हटलं मला खाता येत नाही. आणि मला शेंगा खूप आवडतात. मी चपाती कमी आणि आता शेंगा इतक्या आवडतात, मी चपाती कमी आणि शेंगा जास्ती खाते. तर कोणाकोणाला आवडतात शेंगा? सगळ्यांना आवडतात, पण शेंगाची भाजी खायला पाहिजे. विटामिन सी भरपूर असतो त्याच्यामध्ये म्हणतात. डोळ्यासाठी सुद्धा चांगली असते. पहिले तर मी खाल्ली नाही, पण आता डोळे इतके खराब झाले की चष्म्याचे नंबरसुद्धा वाढायला लागले माझे. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. आता काय खूप भूक लागली आज. सकाळपासून जर सकाळी लवकर 5ला उठले होते, म्हणून आज लवकर उरकले, 9च वाजले आत्ताशी. तर म्हटलं जेवण करा आणि झोपा. तर मग बाकी काही नाही. आता बसती जेवायला. तनिष्काला वाढून दिलं आहे, तनुच्या पप्पांना आणि हिमांशूला आणि मला जेवायला घेते आहे. बाकीचे बघू नंतर.